नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक आता 4 दिवसावर आली आहे. 23 नोव्हेंबरला निकाल आहे. त्यानंतर स्पष्ट बहुमत समजा कोणाला मिळालं नाही तर सरकार बसवण्यासाठी तडजोडी सुरू होतील, नवी समीकरणं जुळवल्या जातील. मला बहुमत मिळणार आहे का? स्पष्ट बहुमत. दोघे आपापल्या पद्धतीने दावे करतायत, परंतु ते 23 तारखेला कळेल. परंतु अंदाज बांधणं सुरू झाला आहे. नवीन सरकार कोणाचं? वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी आज एक मोठं स्टेटमेंट केलं आहे. त्यांचं वक्तव्य सूचक आहे, सूचक वक्तव्य आहे, परंतु ते महत्वाचं वक्तव्य आहे. अकोल्यामध्ये माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की निवडणूक निकालानंतर आपण सत्तेसोबत जाऊ शकतो. आंबेडकर म्हणाले की बाबा आजचं राजकारण तत्वहीन झालं आहे, कोणीही कुठेही बसू शकतो. सध्याच्या परिस्थितीत आम्हाला सत्तेसोबत जाणं महत्वाचं वाटतंय. म्हणजे आंबेडकरांनी पर्याय खुले ठेवले आहेत, म्हणजे ते महायुतीसोबत जाऊ शकतात, महायुतीची सत्ता आली महायुतीसोबत, महाआघाडी सत्ता आली तर महाआघाडीसोबत जाऊ शकतात. पण त्यांचं हे सूचक वक्तव्य म्हणजे सत्तेसोबत जाणं महत्वाचं आहे वाटतंय त्यांना. सध्याच्या या विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात प्रकाश आंबेडकर सध्या सत्तेशी झुंजतायत, लढतायत, भाजपवर जोरदार टीका करतायत. म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावर आंबेडकर उखडले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की बाबा विकासाचे मुद्दे नाहीत, त्यामुळे भाजप धार्मिक ध्रुवीकरण करू पाहतोय. धार्मिक ध्रुवीकरण आता इकडे भाजपवर आक्रमक असताना आंबेडकर सत्तेसोबत जातो म्हणतायत, म्हणजे नेमकं नेमकं त्यांना काय अपेक्षित आहे म्हणजे सत्तेसोबत, ते आता सावकाश कळेल. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश आंबेडकर यांच्या हे वक्तव्याने ते धमाका आहे. आंबेडकर दुसरं एक वक्तव्य त्यांनी केलं आहे की बघ विधानसभा ही त्रिशंकू राहणार, यावेळची विधानसभा त्रिशंकू राहणार. त्रिशंकू राहणार म्हणजे कोणालाही बहुमत मिळणार नाही, स्पष्ट बहुमत. त्यामुळे घोडा बाजार जोरात चालेल. कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही, महायुतीलाही नाही, महाआघाडीलाही नाही, तर विधानसभा त्रिशंकू राहील. त्यामुळे पुढं काय डेव्हलपमेंट होते त्याच्यावर सर्व आहे. परंतु एकंदरीत ते लोकशाहीसाठी मारकच ठरेल. कारण त्रिशंकू म्हणजे बहुमतासाठी जितके आमदार कमी पडतात ते आमदार उभे करावे लागतील युतीला किंवा आघाडीला. त्यात त्यात ज्या गडबडी होतात ते टाळलं पाहिजे. यावेळी स्पष्ट बहुमत महायुती किंवा महाआघाडी अशी सध्याच्या राजकारणात फोड पडलेली आहे. पण आंबेडकर म्हणतात स्पष्ट बहुमत कोणाला मिळणार नाही, त्रिशंकू येईल विधानसभा. नेमकं काय होते ते पाहावं, कारण घोडा मैदान जवळ आहे, रणांगण जवळ आहे आणि निकालही जवळ आहे. 23 तारखेला संध्याकाळी चित्र स्पष्ट होईल, कोण किती शंकू आणि कोण त्रिशंकू. तुम्हाला काय वाटते? नमस्कार, सांगा.